धन्यवाद डीजे. ओम साई गोंदवदक या बाळगोपाळ सन्मान करतील आमचे मंडळाचे सदस्य रामचंद्र फुलोरे. कृपया सर्वांनी टाळ्या उद्या एक वेळा. ओम साई गोंदवदक सुंदरी 7 थरांची लावून गोल फिरले
ज्या महिला आपल्या ह्या ठिकाणी उपस्थित होत आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण व्हायला नको.
आणि एक लहान चिमुकली तर डान्स करणार नाही, सर्वांनी लक्ष द्या.
अच्छा, या कार्यक्रमाला
आता कोणता बोलला? याच्या अगोदर बोलला नाही कोणतरी?
जय मल्हार गोविंदा पथक, जय मल्हार गोविंदा.